मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले त्यांनी अठरा सेकंद दाखवलंय आहे त्याने जर आणखी पुढे दाखवला असता तो तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना तर त्यांना दाख दाख ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षनेते दाखवणारच नाही बर ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय कधी माझ्या कपल्यावर बोलताय कधी माझ्या मोबाईलवर बोलताय कधी माझ्या गाडीवर बोलत पण माझ्या धोरणावर माझ्या कामांवर मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचा हाऊसमध्ये बसत नये बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत किंवा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही ती स्काईप करायसाठी मी दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलोच नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तू स्किप केला असेल ज्याने काढला असेल काढू द्या ना नाही काढला असेल तर काढू द्या काही नाही परंतु खालच्या हाऊस मध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते तिथे कोणीतरी व्हिडिओ काढला असेल का तशी काय सांगता येत नाही तुम्हाला असं म्हणायचं तेवढंच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जाते टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे शेतकऱ्यांसंदर्भात इतकरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाची आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरण तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतं आणि एरिका मिळतो का दिसतात यात काय अर्थ आहे याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे तर त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे पण काय माहिती त्या संदर्भात कृषी म्हणून काही जो निधी आहे तो अपुरा आहे त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने मी खेळता अशी आपल्या ठीक नाही अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा र मी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते, चाल ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता परंतु त्याच्यावरती कुणीतरी डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो, तो गेम मी स्काईप कर करतो स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल संजय राऊत आणि मला त्याचा शोध घेण्यासाठी असं काही वाटत नाही त्यात काय आज खास चोरीस काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या उर्धा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळवाकडं पाप केलेलं असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिरात येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा जा जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रमे जाहिरात येत नाही का जंगली जाहिर येतात गाण्याच्या जाहिराती येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती यांना अपरिहार येत ते काय रोहित पवारच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईल मध्ये येतात ना कुठल्या गोष्टीचा भांडवल करावा कुठल्या गोष्टीचा भांडोल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे रोहित स्वतःची करमणूक करून घेतात ते दुसरं काही नाही आहे साहेब हे करताना त्यांनी रोहित पवारने एक ट्विट केलेलं आहे की तुम्हाला भाजपमध्ये भाजपाला विचारल्याशिवाय काही काम करता येत नाही त्यामुळे अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करत आहे त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलंय की आता आपलं सरकारकडे येऊ शकत नाही त्यामुळे अशा ना परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्ताधारी पक्षाचे आमदार असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती असं मला वाटतं अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाने एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामध्ये स्कीप करता असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतांनी एक मोठा दावा केला अमित शहाने एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट त्यांच्या नावावर था, त्यांना माहिती असेल तर संजय राऊतांना जास्त माहिती असेल बारा नाही येणार ना सर हिंदी